नमस्कार मित्रांनो, नमस्कार. माझं नाव प्रमोद रानडे. प्रमोटरने स्वतःच्या कंपनीचे शेअर्स जेव्हा मार्केट पडलेलं आहे गेल्या वर्षभरात तेव्हा विकत घेतलेत. part 2. आता उरलेल्या कंपन्यांचे आपण डिस्कशन करू. इलेक्ट्रो स्टील कास्टिंग पाईप बनवणारी कंपनी आहे आणि या कंपनीने आपला स्टेक 2% वाढवलेला आहे. ओके, गेल्या 2 वर्षामध्ये. नंतर KSB limited pumps, अग्रगण्य MNC company, यांनी पण 2% वाढवलेला आहे. ACC limited यांनी पण 2% वाढवलेला आहे आपला स्टेक कंपनीमध्ये. ओके, मार्केटमधनं विकत घेतलं आहे स्वस्त भावामध्ये, तेव्हा तुम्ही पण घेऊ शकता. अभ्यास करा मात्र. ओके, मारुती सुझुकी यांनी पण 2% वाढवलेला आहे. सारेगामा इंडिया यांनी 2% वाढवलेला आहे आपला स्टेक. NRB industrial bearing हा नको. बजाज ऑटोने सुद्धा 55% स्टेक केला, आधी 53.77 होता, म्हणजे 1.5% आपला शेअर वाढवलेला आहे स्टेक कंपनीमध्ये. सातिया इंडस्ट्रीज यांनी 1% वाढवलेला आहे. हे पेपरची कंपनी आहे, पंजाबची कंपनी आहे. ओके, यांनी पण 1% आपला स्टेक वाढवलेला आहे. इमामी लिमिटेड, ओके, यांनी 0.5 म्हणजे अर्धा टक्का वाढवलेला आहे. नंतर बलरामपूर चीनी यांनी पण अर्धा टक्का वाढवलेला आहे. ओके, नंतर गेटवे डिस्ट्रीपॅक यांनी काय वाढवलेलं नाही आहे, 32%च आहे, पण हा पण शेअर 56ला पडीक आहे. आंध्र शुगर यांनी पण 5% आपला शेअर वाढवलेला आहे, कारण ही बेसिकली आंध्र शुगर ही शुगरची कंपनी नाही आहे, कॉस्टिक सोड्याची कंपनी आहे. मेन त्यांचं production 80% revenue comes from caustic soda आणि आता कॉस्टिक सोडाची सायकल खाली आहे गेले 2 वर्ष, त्याच्यामुळे हा शेअर आत्ता पडलेला आहे, 75वर आला आहे 150वरनं. ओके, अर्धा झालेला आहे. तर जिओजित फायनान्शियल, ओके, यांनी <clears throat> in fact आत्ता स्टेक कमी केला आहे. उगार शुगरने आपला स्टेक 2% वाढवलेला आहे. बघा उगार शुगर. ओके, तसे शेअर्स आहेत की ज्यांनी आपला स्टेक वाढवलेला आहे पडत्या मार्केटमध्ये, कारण त्यांना माहिती आहे की आपला भाव हा बरोबर नाही आहे. ओके, एक्सेसेस झाले आहेत मार्केटमध्ये, लोकांनी वेड्यासारखे विकलेले आहेत फॉर what ever reason, कारण लोकं सेंटिमेंटवर हाबी होतात आणि चांगले शेअर पण विकून टाकतात ॲट the wrong time. असं त्यांनी विकलेले आहेत लोकांनी आणि या कंपनीने स्वतःचे कंपनीचे शेअर्स घेतलेले आहेत. ओके, ऑब्वियसली त्यांना माहिती आहे की आपण पुढे जाऊन बंपर प्रॉफिट कमवणार आहे. ओके, त्यामुळे त्यांना इंटरनल न्यूज माहिती असते कंपन्यांच्या लोकांना, आणि कंपन्यांच्या लोकांना घेतात म्हणजे आपल्याला घ्यायला <clears throat> normally हरकत नसते. ओके, आता सगळं market is driven by sentiments आहे, तुम्हाला कळलंच असेल गेल्या वर्षभरामध्ये किती फंडामेंटली तुमचे शेअर्स चांगले असतील, DNA चांगले असतील, डिव्हिडंड गेले 10 वर्ष 10 10 100-100% जरी वाटलं असेल तरीसुद्धा तो शेअर 30% खाली असू शकतो. ओके, आता आपण डिव्हिडंडचा पण एक व्हिडिओ केला आहे, तर तुम्ही बघितला असेल की काय काय लोकांनी तर डिव्हिडंड प्रचंड दिलेलं आहे, प्रचंड म्हणजे 100% वाटून टाकलेलं आहे. ओके, कॅस्ट्रॉल टाईप ऑफ कंपनीजमध्ये तो सुद्धा शेअर आत्ता 190लाच आहे, from maybe peak of 250. तर असे शेअर तुम्हाला सेफ म्हणजे DNAचे शेअर्स आहेत ज्यांनी दरवर्षी समजा 70-80% डिव्हिडंड दिलेला आहे, म्हणजे पैसा त्यांच्याकडे एक प्रॉफिटमधनं आलेला आहे. ओके, कॅश फ्लो उत्तम आहे, ऑपरेटिंग कॅश फ्लो, आणि तो वाटलेला आहे. ओके, ऑपरेटिंग कॅश फ्लोची फायनल डेफिनेशन तुम्ही डिव्हिडंड वाटलं की नाही अशी असते. ओके, तर डिव्हिडंड वाटलेलं आहे तरीसुद्धा हे शेअर पडलेले आहेत, त्याचा तुम्ही अभ्यास करा, माझे व्हिडिओ बघत राहा, शॉर्ट्स बघत राहा आणि मग तुम्हाला त्याच्यावर विजय मिळवता येईल. तुम्ही स्वार व्हा, अशा चांगल्या कंपन्यांवर स्वार व्हा. Okay, thank you.